भारतमाता क्रीडा मंडळाच्या वतीने दक्षिणमुखी हनुमानास साकडे. आमदार सुहास कांदे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी घातले साकडे. नाशिकच्या नांदगाव मतदारसंघातील आमदार सुहास अण्णा कांदे यांना मंत्रिपद मिळावे आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांची वर्णी लागावी यासाठी मनमाडमधील बुरकुलवाडी येथील भारतमाता क्रीडा मंडळाच्या वतीने दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हनुमानास साकडे घालून महाआरती करण्यात आली. या आरतीचे आयोजन येथील भारतमाता क्रीडा मंडळाचे राजेश दराडे, लाला नागरे, मनोज ससाने, दिनेश घुगे आदी पदाधिकारी, खेळाडू आणि सदस्य तसेच बुरकुलवाडी येथील समस्त नागरिक या महाआरतीत सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Manmad.
पालकमंत्री पालकमंत्रीपद मिळो अशी आपण हनुमानचरणी सर्वांच्या वतीने प्रार्थना करू व त्यासाठी आपण या ठिकाणी इथं जमलेलो आहे. आपल्या भारतमाता क्रीडा मंडळाच्या वतीने अण्णांना मंत्री पा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळो अशी आपण हनुमानचरणी प्रार्थना करू व त्यांना भावी आयुष्य भावी पुढील शुभेच्छा देण्यासाठी आपण आज या ठिकाणी ही महाआरती आयोजित केलेली आहे. या महाआरतीला सर्व भारतमाता क्रीडा मंडळाचे पदाधिकारी, खेळाडू व समस्त ग्रा ग्राम ग्रामस्थ उपस्थित आहे. आपण सर्वांच्या वतीने अण्णांना पुढील आयुष्यासाठी हार्दिक भावी शुभेच्छा देऊ व या.